पाहुयात विस्तृत बातम्या. दिवाळीच्या सुरुवातीलाच संजयनगर आणि कारखाना परिसर तरुणाच्या खुनाने हादरला. दारू पिण्यावरून झालेल्या वादात भांडणातून मित्रांनी मिळून दगडाने डोके ठेचत तरुणाचा खून केला. सदर खुनाची घटना ही आज शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास माधवनगर रोडवरील वसंतदादा औद्योगिक वसाहत परिसरात घडली. रोहित लक्ष्मण आवळे, वर्ष 24, राहणार चिंतामणीनगर, झोपडपट्टी, सांगली असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणी 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की मृत रोहित आवळे हा आपल्या कुटुंबियासह माधवनगर रोडवरील चिंतामणीनगर झोपडपट्टीमध्ये राहत होता. शुक्रवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास मृत रोहित आवळे हा त्याच्या मित्रांसोबत बाहेर गेला होता. वसंतदादा औद्योगिक वसाहत परिसरातील एका बंद पडलेल्या इमारतीत रोहित आणि त्याचे मित्र हे दारू पीत बसले होते. यावेळी दारू पिण्यावरून त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. यावेळी चिडलेल्या त्याच्या मित्रांनी दगडाने ठेचून रोहित याचा निर्घृण खून करत पलायन केले. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली.